विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये मराठी व्याकरण हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्यातही सर्वनाम हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आज आपण सर्वनाम या घटकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे सविस्तरपणे पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी खूप उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरू करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, या निसरड्या वाटेने तुम्ही सावकाश या बरं का, या वाक्यात सर्वनामे कोणती आहेत? अ तुम्ही, ब ह्या, क सावकाश, ड एकही नाही. आता त्याचे चार पर्याय जे आहेत ते खालीलप्रमाणे दिलेले आहेत. पर्याय 1 आहे अ बरोबर, पर्याय 2 आहे अ व क बरोबर, पर्याय 3 आहे ब बरोबर आणि पर्याय 4 आहे अ ब व क बरोबर. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अ व ब बरोबर. कारण या ठिकाणी या वाक्यामध्ये सर्वनामे कोणती आहेत हे विचारलं होतं, तर तुम्ही अ मध्ये दिलेलं तुम्ही हे सर्वनाम आहे आणि ह्या हे देखील सर्वनाम आहे. प्रश्न दुसरा पहा, सुनीलने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही, या वाक्यातील सर्वनाम ओळखा. पर्याय 1 दिलेला आहे सुनील, पर्याय 2 आपण, पर्याय 3 आणि, पर्याय 4 आलाच. आता या ठिकाणी पहा, उत्तर आपलं आहे पर्याय क्रमांक 2 आपण, कारण या ठिकाणी सुनील हे नाम आहे आणि आपण हे त्याचं सर्वनाम आहे. पुढील प्रश्न पहा, खालील वाक्यांपैकी सर्वनाम असलेले वाक्य कोणते? या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत. अ सहलीला कोण कोण येणार आहे, ब कुठे चाललास रे, क राधिकाने तिचा पेन रमेशला दिला. हे तीन पर्याय दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला उत्तराचे पर्याय खाली दिलेले आहेत. पहा, पर्याय 1 अ बरोबर, पर्याय 2 क बरोबर, पर्याय 3 ब बरोबर आणि पर्याय 4 अ व क बरोबर. या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अ व क बरोबर. कारण आपल्याला या प्रश्नामध्ये सर्वनाम असलेलं वाक्य कोणतं आहे असं विचारलेलं आहे, त्यामुळे अ मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे पहा, सहलीला कोण कोण येणार आहे. या ठिकाणी या वाक्यामध्ये कोण कोण हे सर्वनाम आहे. त्याच्यानंतर ब मध्ये दिलेलं आहे कुठं चाललास रे, या ठिकाणी कुठं आहे असा शब्द आहे, परंतु ते क्रियाविशेषणाचं काम करतो. आणि पर्याय क्रमांक बघा 3 मध्ये त्या क मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, राधिकाने तिचा पेन रमेशला दिला. या ठिकाणी तिचा हे सर्वनाम या वाक्यामध्ये वापरण्यात आलेलं आहे, त्यामुळे अ आणि क या दोन वाक्यामध्ये सर्वनामे वापरलेली आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 अ व क बरोबर हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, तो स्वतःला कोण समजतो? या वाक्यात सर्वनामे किती आहेत? पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 1 आणि पर्याय क्रमांक 4 एकही नाही. तर या ठिकाणी पहा, हे जे वाक्य दिलेलं आहे त्यामध्ये तो, स्वतःला, कोण हे जे आहेत हे तीन काय आहेत, सर्वनाम आहेत. तो हे पुरुषवाचक सर्वनाम आहे, स्वतःला हे काय आहे, आत्मवाचक सर्वनाम आहे. पुढील प्रश्न पहा, मी त्याला म्हटलं मला नाही यायचं तुझ्याबरोबर. या वाक्यात किती सर्वनामे आहेत? पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 5 आणि पर्याय क्रमांक 4 3. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अगदी बरोबर, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4. म्हणजे त्या वाक्यामध्ये काय बघा, मी, त्याला, मला आणि तुझ्याबरोबर हे 4 सर्वनाम आलेली आहेत. पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 6 ते 8 साठी सूचना दिलेली आहे, गटात न बसणारा पद ओळखा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6 काय सांगते बघा, गटात न बसणारा पद ओळखायचा आहे 6 ते 8 साठी आणि त्याच्यामध्ये प्रश्न 6वा आहे. पर्याय 1 कोण, पर्याय 2 कोणास, पर्याय 3 काय आणि पर्याय 4 कोठे. या ठिकाणी गटात न बसणारा शब्द हा आहे पर्याय क्रमांक 4, कारण कोण, कोणास, काय ही जी आहेत ती सर्वनामे आहेत, कोठे हे सर्वनाम नाही. प्रश्न क्रमांक 7 काय म्हणतो बघा, पर्याय क्रमांक 1 ज्याला, पर्याय 2 त्याला, पर्याय 3 प्याला, पर्याय 4 याला. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. प्याला हे काही सर्वनाम नाहीये, इतर सर्व काय जे आहेत ते सर्वनामे आहेत. आणि प्रश्न क्रमांक 8 मध्ये बघा, त्याच्यामध्ये पर्याय 1 दिलेला आहे, मी शाळेत गेलो. पर्याय 2 त्याने चित्र काढले. पर्याय 3 सुदर्शन आजारी आहे. पर्याय 4 आपण खेळायला जाऊ. आता ही जी 4 वाक्य दिलेली आहेत प्रश्न क्रमांक 8 मध्ये, याच्यामध्ये आपल्याला गटात न बसणारं पद ओळखायचं, म्हणजे या ठिकाणी गटात न बसणारं वाक्य आपल्याला सांगायचं आहे. बघा, पहिलं, दुसरं आणि तिसरं वाक्य पहा बरं. पहिल्या वाक्यामध्ये मी म्हणलेलं आहे, दुसऱ्यात त्याने, तिसऱ्यात सुदर्शन आणि चौथ्यामध्ये आपण. या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारण इतर वाक्यामध्ये सर्वनामांचा वापर केलेला आहे आणि पर्याय क्रमांक 3 मध्ये सुदर्शन या नामाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न पहा. खालील वाक्यात रिकाम्या जागी कोणते सर्वनाम येईल? बाबा डॅश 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 उद्या कोणत्या गावाला जाणार? पर्याय 1 तुला, 2 तुझा, 3 तुम्हाला आणि 4 तुम्ही. या ठिकाणी बाबा या शब्दासाठी जे संयुक्तिक सर्वनाम असेल ती आपल्याला या ठिकाणी पर्याय आपल्याला टिक करायचा आहे. म्हणजे बघा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तुम्ही, कारण बाबा तुम्ही उद्या कोणत्या गावाला जाणार हे सर्वनाम या ठिकाणी व्यवस्थित बसतं, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं त्याचं उत्तर आहे. पुढील प्रश्नाचं उत्तर, पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न पहा. कोणी कोणाला हसू नये असे त्यांनी बजावले. या वाक्यात एकूण किती सर्वनामे आहेत? बघा पर्याय क्रमांक 1 3, 2 1, 3 2 आणि पर्याय क्रमांक 4 एकही नाही. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक 1 3, कारण कोणी, कोणाला आणि त्यांनी हे वरील वाक्यामध्ये आलेली सर्वनामे आहेत. वरील वाक्यात 3 सर्वनामे आलेली आहेत. पुढील प्रश्न पहा. आज तो स्वतःहून थोडे चालू लागला. या वाक्यातील सर्वनामे कोणती? अ आज, ब तो, क थोडे, ड स्वतः. आणि पर्याय दिलेले आहेत बघा. पर्याय 1 अ आणि क, पर्याय 2 अ आणि ड, पर्याय 3 ब आणि ड, पर्याय 4 अ आणि क. या ठिकाणी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 सांगता येईल, कारण यामध्ये बघा तो स्वतःहून, तो आणि स्वतःहून हे जे आहेत ते दोन सर्वनामे आलेले आहेत आणि त्याचे पर्याय आहेत ब आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे, ब आणि ड. पुढील प्रश्न पहा. खालील अधोरेखित नामाऐवजी योग्य सर्वनाम वापरा. विराटने एकदिवसीय सामन्यात शतक झळकावले. पर्याय 1 कोहलीने, पर्याय 2 त्यांनी, पर्याय 3 त्यांचा, पर्याय 4 त्याने. या ठिकाणी विराट या नामासाठी आपल्याला काय करायचं आहे, योग्य सर्वनाम आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर येईल, कारण त्याने म्हणजे विराट या नामासाठी त्याने हे सर्वनाम योग्य आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा.
खालील गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडा. पर्याय 1 आज, पर्याय 2 आजी, पर्याय 3 आपण आणि पर्याय 4 आधी. या ठिकाणी आपल्याला सर्वनाम असलेला शब्द निवडायचा आहे. बघा, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल, कारण सर्वनामामध्ये मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कोणती कोणती सर्वनामे आहेत. तर आपण हे सर्वनाम आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रिकाम्या जागी पर्यायातील योग्य सर्वनाम निवडा. माणसाचा गौरव डॅश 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 कार्यामुळे वाढत असतो. पर्याय 1 दिलेला आहे आपण, पर्याय 2 त्याच्या, पर्याय 3 त्यांचा आणि पर्याय 4 त्यांना. या ठिकाणी आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे की योग्य सर्वनाम निवडायचा आहे रिकाम्या जागेमध्ये. बघा, माणसाचा गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. आपण त्या ठिकाणी इतर शब्द ठेवू शकत नाहीत, त्यामुळे त्याच्या कार्यामुळे वाढत असतो हे योग्य सर्वनाम त्या ठिकाणी येणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, खालील वाक्यात एकूण किती सर्वनामे आली आहेत ते ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बघा, वाक्य दिलेलं आहे, तो त्याची कामे स्वतः पूर्ण करतो. याचे पर्याय दिलेले आहेत, पर्याय 1 2, पर्याय 2 4, पर्याय 3 1, पर्याय 4 3. बघा, किती सर्वनामे आलेले आहेत हे सांगायचं आहे. या ठिकाणी या वाक्यामध्ये तो, त्याची आणि स्वतः ही 3 सर्वनामे आलेली आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, पुढील गटातील सर्वनाम असलेला पर्याय निवडा. बघा, या ठिकाणी पर्याय 1 दिलेला आहे खा, पर्याय 2 गा, पर्याय 3 हा आणि पर्याय 4 जा. बघा, या ठिकाणी पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे हा, कारण इतर जी आहेत ती सगळी क्रियापदे आहेत आणि हा हे सर्वनाम आहे. पुढील प्रश्न पहा, पुढील आठवड्यात मी आत्याकडे जाईल, माझ्या मित्रांना भेटेन, आम्ही मनसोक्त आंबे खाऊ. या वाक्यात किती सर्वनामे आहेत? बघा, पर्याय 1 3, पर्याय 2 4, पर्याय 3 2, पर्याय 4 5. या ठिकाणी पहा, आपलं उत्तर बरोबर असणार आहे पर्याय क्रमांक 1 3. कारण बघा, या वाक्यामध्ये मी, माझ्या आणि आम्ही हे 3 सर्वनाम या ठिकाणी आलेली आहेत. पुढील प्रश्न पहा, मी डॅश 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 संपूर्ण मैदान स्वच्छ केले. रिकाम्या जागी योग्य सर्वनाम निवडा.
बघा, पर्याय 1 एकट्याने, पर्याय 2 आपण, पर्याय 3 स्वतः, पर्याय 4 आम्ही. तर या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 स्वतः. आपण म्हणत असतो ना, मी स्वतः संपूर्ण मैदान स्वच्छ केले. मग मी यासाठी काय असेल, कोणतं सर्वनाम येईल? तर स्वतः, ते आत्मवाचक सर्वनाम आहे, त्यामुळे स्वतः हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, तिचं नटणं तिला शोभत नव्हतं या वाक्यात नामापेक्षा सर्वनामांची संख्या कितीने कमी अथवा जास्त आहे? हा प्रश्न पहा किती फिरवून विचारलेला आहे. या ठिकाणी काय विचारलंय पहिले प्रश्न समजून घ्या. काय म्हणतंय, हे जे दिलेलं वाक्य आहे त्याच्यामध्ये नामापेक्षा सर्वनामांची संख्या कितीने जास्त आहे अथवा कितीने कमी आहे. मग आपल्याला या वाक्यातील अगोदर नामे बाजूला काढावं लागतील, त्यानंतर सर्वनामे बाजूला काढावं लागतील आणि मग त्यांची मोजणी करून आपल्याला याचं उत्तर देता येईल. पर्याय 1 एकने कमी, पर्याय 2 एकने जास्त, पर्याय 3 दोनने जास्त, पर्याय 4 समान आहेत. बघा, या वाक्यामध्ये नाम काय दिलेलं आहे? नटणे है ना, नटणे हे या वाक्यात आलेलं नाम आहे. आणि सर्वनाम कोणती आलेले आहेत बघा, तिचं, तिला हे दोन सर्वनामे आलेले आहेत. म्हणजे नाम एक आलेलं आहे आणि सर्वनाम किती आलेले आहेत? दोन आलेले आहेत. त्यामुळं नामापेक्षा सर्वनामांची संख्या किती आहे? तर एकने जास्त आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल, एकने जास्त. पुढील प्रश्न पहा, का आम्ही आहोत की तुम्ही निर्धास्त राहा, तिने त्याला सांगितले या वाक्यात एकूण किती सर्वनामे आहेत? पर्याय 1 4, पर्याय 2 3, पर्याय 3 2, पर्याय 4 1. बघा, या वाक्यामध्ये आपल्याला एकूण किती सर्वनामे आहेत ते सांगायचं आहे. तर वरील वाक्यामध्ये आम्ही, तुम्ही, तिने, त्याला ही 4 सर्वनामे आलेली आहेत. त्यामुळे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ते म्हणजे 4. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्वनाम या घटकावरील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव केला. मला खात्री आहे की या प्रश्नांमुळे तुमच्या ज्ञानात निश्चितच भर पडली असेल. सर्वनाम या विषयावर अधिक प्रश्न आणि सराव करण्यासाठी तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमामधील इतर उदाहरणे देखील पाहू शकता. पुढील भागात आपण विशेषण या घटकाचा सखोल अभ्यास करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, पुढील व्हिडिओसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत राहा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.